<laughs> या ताई, आम्ही वाटच पाहून राहिलो होतो. मम्मी ताई आल्या.
<laughs> या रे, बरं दोघीचा मेळच आला. मी तर म्हटलं मंदा, म्हटलं बाई घरी जातो तो उशीर होतो का कसं काय, डायरेक्ट इकडेच आली का मग तू घरी नाही गेली का?
नाही पप्पा, इकडनं जाईल. <laughs>
अरे बापा रे, राहू दे राहू दे राहू दे, थांब दे, मामा काढते ना ते सामान. ए बच्चे पार्टी या इकडे.
कशी आहेस रश्मी? मस्त, मी मस्त आहे. ताई, सुनंदा ताई, तुमची साडी काय मस्त दिसते. बापरे, रंग काय चटकदार रंग घेतला तुम्ही. <laughs> आवडली का तुला? का वहिनी, माझी नाही का आवडली? आ अरे मंदाताई, तुमची चांगलीच आहे ना, पण तुमची साडी मी पाहिलेली आहे ना याच्या आधी, इथं घातली होती ना तुम्ही. मग तुमची तर एकदम मस्त दिसते बाप्पा, किती छान मस्त. पण सुनंदाताईची नवीन आहे ना <laughs> म्हणून विचारलं. <laughs> आमच्या रश्मीला घरी पाहुणे आले की या घरात हातपाय धुवा ते नाही सुचत. तुमची साडी लय चांगली आहे आणि केवढ्याची घेतली. <laughs> या ताई. <laughs> कसे हात वहिनी? पोरं झोपले का? हा आहेत ना पोरांजवळ. या मंदाताई, <laughs> बरं झालं इकडे आल्या. म्हटलं काय माहित दादा म्हणतातच का तुम्हाला घरी. <laughs> हा नाही, मम्मी सांगितलं ना मी इकडे जाते पहिले, मग दोन दिवसांना जाईन मी घरी. मम्मी कुठे गेली? ए मम्मी, मम्मी का आलो ना का आम्ही? काय करून राहिली तू? ओ my, <laughs> अ बाय येऊनच राहिली ती ना. आता मला रश्मीचा आवाजच आला ना आल्या म्हणून <laughs> येऊन राहिली. काय नाही बाबा, हे वाळू घातलं ते चिप्स हे अजून तपून राहिलं तर म्हटलं वाळू घाला. तो आल्यासाठी केलं ना माय उन्हाळ्यात काय नेलं नाही. आता या बरीने घेऊन जाय बरं बाई, माय डबे रिकामे होतात म्हणून ना वाळू घालायला काढलं. म्हटलं ऊन तपून राहिलं जसं हवेशीर ठेवतो. बाई तर आली ना. अहो मम्मी, बाई आली. तूच काय चालू आहे काय माहिती. <laughs>
ओरे बाय कुठे तू, किती भारी सामान आहे. काय आणलं ग मम्मी याच्यात?
या भाचे बा, द्या त्या थैल्या माझ्याजवळ.
नाही राहू द्या मामी, मी नेतो ना, लोटत लोटत नेतो. अजून आहेत मावशीच्याही राहिल्या काढायच्या.
येऊ का पप्पा, येऊ का घेऊ लागेले?
नाही नाही राहू दे राहू दे, काढतो ना. हा ते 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 लाईन हो, ते पण नाही दे ना. हो तू ये मोठी घेऊन आणते. हा मोठी हे लाईन नेतो मी. चला चला चला, ए राणी चल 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 घरी चल पहिले. यो बाई छबी.
<laughs> रश्मी पाया लागजो, मागच्या वेळेस तू लागलीच नव्हती. मग मंदा म्हणते ना. हम्म पाय लक्षच नव्हतं, आताच तर लागून घ्यायला पुरलं असतं. चला पहिले पायाच लागून घेऊ, नाही तर ते मंदाबाईचं तेच पुरते. आम्ही आलो, नंदा आल्या, नंदाईच्या पायाच नाहीत लागल्या. आमच्याकडे तर नंदबाई आल्या आल्या पायाला. मी तर म्हणते गेटवरच जाते का काय सांगा पायाला गेले का तिकडे फाट्यावर जाते. या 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 ननदबाई, मी तुमच्या अतिच पाया लागून घेतो. आपल्यालाच ज्ञान शिकवते फुकटची.
<laughs> चल भले शिल्लक बोलत राहते. ओ वहिनी, ते नॅपकिन गिपकिन कुठे गेले? नॅपकिन आहे संपल्या की काय तुमच्या घरच्या? हातपाय कशाला पुसायचे आम्ही? अरे ते सकाळी धुतल्या ताई मी नॅपकिन, म्हणून वाळत टाकलेले आहेत. आणते ना मी, देते थांबा. हम्म, बापा बापा, एवढं महागाचं फेसवॉश वापरता का तुम्ही? बापरे, पावणे चारशेच सगळे ममाअर्थचेच प्रोडक्ट वापरता का? बाई मजा आहे बाई तुमची, काय गोष्ट आहे. हम्म, पाय ना सुनंदा ताई, पाय ना पाय शॅम्पू पाय ना, बापरे कंडिशन पाय ना केवढाच आहे, किती महाग आहे पाय ना. एवढं महागा महागाचं वापरतात ह्या. दिवाळीला ननदबाई याच्या पहिलेच बाथरूम मधलं महागाचं फेसवॉश, महागा महागाचं शॅम्पू, कंडिशनर उचलून ठेवायला पुरलं असतं. आता आमच्या ननदबाई आम्हाला सल्लेच देतात, हिताच्या गुज्यान घराचे भकभुज्या. आता आम्हाला लय सल्ले भेटतात, एवढं महागाचं वापरता, असं कुठं वापरायला पुरते का, ऑफरमध्ये असलं तर घ्यायला पाहिजे. आम्ही तर बाई ऑफरमध्ये असलं तरच घेते, एवढे पैसे द्यायला तर बाई माझं मनच होत नाही. आता बसायला लागते आमच्या मंदाबाईच्या गोष्टी ऐकत.
खाना दीदी, खाना चिवला खा ना, चकली खा. नको ना ग छबी, मला मला नको. ए मम्मा ग, ती माझी बॅग बॅग कुठे ठेवली तू?
आ, तिकडे आजीच्या रूम मध्ये. काय काम आहे तुला?
चला ना रे, आजीच्या रूम मध्ये बसून आई तर काय करून राहिली गं? मम्मी चल तिकडे.
थांब रे सार्थक, उगाच नको नको खाऊ. जा तू जा ना आजीजवळ, बसू दे थोडा वेळ. हो का ग, का ग मंदा, मग कसं केलं ग?
जा, नुसते इथे गप्पाच चालतात, काय गप्पा करतात काय माहित. अय छबी, ती मोठं काय आणलं बा गोऱ्यासारखं सांडूशील ना, ते मामी बोली ना, त्याच्या रूम मध्ये कशाला धिंगाणा करतो?
ए मला आजीने दिलं खायला. आजीने म्हणजे सर्वांसाठी दिलाय ना, सर्वांनी खा म्हणून सांगितलंय ना. घे ना तू पण घे ना, तुझं पण आहे, राणी दीदीचं पण आहे याच्यातच.
सांडू नको बाई छबी, सांडू नको, तिथं धिंगाणा नको करू, ती मामी कल्ला करीन, तिच्या खोलीत धिंगाणा करशील तर. हम्म, मामीनं तर जशी अन्नातच आणली होती खोली. काय हो बाई, खाऊ दे हो तिले. काय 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 झाडता येत नाही काय? आपण झाडीन. काय म्हणता, काही साथी लेकरं किती धिंगाणा करतात तुला माहित आहे का? ते छबी खाते कमी आणि सांडते जास्त, लहान लेकरासारखी.
वाव, हे किती छान घेतलं ग मम्मी. मामीनी बघ ना, मम्मी आपल्या घरी पण घेणं का असं?
अरे राहू दे ना बाई राणी, राहू दे ना, कशाला हात लावतो त्या मामीच्या सामानाले? हात लावून असं राहू दे, आपल्याला काय करावं लागते, राहू दे. हो तुझ्या घरी घेजो तू, राहू दे, ठेव तिथं खाली ते फुटीन गिटीन. काय घेतलं ग? हम्म, पाहिलं मी ते, अ साडेसहाशे रुपयाचं आहे ते तेवढंसं. आणि काय आहे, छोट्या ह्याच्यात ते ठेवल्या जाते ना फक्त शो. म्हटलं का हे कशाला घेतलं? मला खूप आवडलं होतं. पैशाची तर काही किंमतच नाही. पाहिलं का सुनंदाताई, खर्च किती वाढलाय पाहिला का? मी तर मुद्दामून दोघीच्याही बाथरूममधून जाऊन आली. तिच्याही बाथरूममध्ये तेवढ्याच मोठाल्या शॅम्पूच्या बॉटला, कंडिशनर, ते डॅन्ड्रफवालं शॅम्पू वेगळं, सिल्की अँड स्मूथ केसायचं शॅम्पू वेगळं. त्या रश्मीला काय आले शॅम्पू पाहिजेत, धरले की केस कापते, केस तर वाळू देत नाही. आणि एवढ्या हात हातभर शॅम्पूच्या बॉटला आहेत तिच्या बाथरूममध्ये. हा, बाथरूममध्ये शॅम्पू मावत नाही आणि डोक्याला पाहिलं केस नाही.
तू का तिच्या बाथरूम मध्ये गेलती का? तिच्या रूम मध्ये काय गेलती हो तू? मग कायला गेलती म्हणजे गेली होती मग कशी. आता म्हटलं खाली घ्या जाव, त्याच्यापेक्षा तिच्या रूम मध्ये गेली होती. पाहिलं का दोघी जणीचा जरा व्यवहार बदलला जरा. मग अशी आपण आलो तर मागे काहीतरी फुसफुस करून राहील त्या. नाही व मंदा काय नाही काही म्हटलं असेल त्यांना, काय व्यवहार काय बदलला. अं, छान यावेळेस तर माझे पाय लागली रश्मी आल्या आल्या. हा लागली नाही का तुझ्या? तुला तर ते फारच येते. काही नाही व मंदा काय पाय लागा लागते, काही अळाणीपणा करतोय. एवढे सुशिक्षित आहेस, मुंबईत राहतो, हा आणि भाऊजाईनं आल्या आल्या पाया लागलं पाहिजे आणि पाय धुतले पाहिजे. फालतूच विचित्रपणा करतो. कोणत्या काळात जगून राहिली तू तरी? तुझी ननद आल्या आल्या पाया लागत असतं का तिच्या? उगाच भाऊजाईले ज्ञान शिकवतो. हम्म, म्हणजे मी तुला कोण सांगितलं मी करत नाही? मी पण करते, मी पण करते, करत नाही असं नाही. पण त्या त्या आशाताई त्या त्या काय मेळ असते हो त्याचा? काय ढंग आहे मानंदाईले, उलचाक ढंग नाही. हम्म आता म्हण लागते तोंडावर लय चांगलं. नाही तर काय त्या सतुबाईले तर काही समजतच नाही. हा बाई बाई बाईच करते बाई नीरा मला. मी तर मला राग येते बाई म्हटलं की. मी का भांडेवाली बाई आहे का? बाई मंदाबाई मंदाबाई त्या मीनाले तसं मीनाबाई जेवून घेणं, मीनाबाई कुठे गेली, मीनाबाई काय करतो, बाई काय म्हणा लागतो अळाण्यासारखं. लय चढाणी आहे ना होती.
काय मला देवा चकली देवा.
आय, माली प्लेट आहे ना, खाली बस, खाली ठेव, खाली ठेव. आजीनं मला जोड दिली होती, मी देईन तुले.
थांब ना बा, वचमांगे ताली काय काय खाता का तू एवढी? अगोरे खाय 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 एवढं.
अरे भांडू नका ना रे, म्याडा रे कर तुम्ही. भांडा कशाला रे? सांडीन ना. ए सार्थक सांडीन ना ती प्लेट.
दे सांडून, दे सांडून सगळं.
थांब ना रे, थांब ना सार्थक, काऊन रे असा करता? आवा आवा काव काव बाई काय झालं? काय काऊन सांडलं रे ते? काय रे सार्थक?
यानं सांडलं.
काय रे सांडून टाकलं ते. मामी बोली ना तिच्या खोलीत धिंगाणा घातला सारा. तुम्हाला खाली बसा म्हटलं ना रे तिकडे. चालले वदर घेऊन खायले. बापा मम्मी म्हणजे का आता आमच्या लेकराले का कुठे खा नाही हे आहे का? हा लेकरं आहेत ते कुठे खातील? लेकरं आहेत घरात तर तेवढा धिंगाणा होईनच. काय काय आता सुना काय मेनाच्या आहेत का तोल्या? तेले झाडता येत नाही. आणि मामी काय बोलणार आहे? तिची खोली अन्नात आली का तिले तिच्या खोली? हा काय नाही रे खारी लेकरं होतीस. आणि काय म्हणते तर पाय तुम्ही. अमाय म्हणता तसं नाही म्हणलं म्या. पाहत असा पाय या ढेल ढाल कार्पेटवर सांडलं लेकरायनं. सुनंदा तुले कळत नाही का लेकराईले खाली बसवा लागत होतं तिकडे खाले असं म्हणलं माय म्या. अगं मम्मी मी तर पोरांले कल्ला करूनच राहिली, पण ऐकतात का ते? चला वा खाली, उचलून नाही ते सगळं. काही गरज नाही रे, खा इथं. काय म्हणते ते मामी? म्हणजे काय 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 लेकरं काय सांडवणार नाहीत का? तिचे लेकरं धिंगाणा नाहीत करत का? का हो मम्मी तिचे लेकरं काय सांडवत नाहीत काय? आमच्या लेकरांनी सांडवलं की लय धिंगाणा होते काय?
काय ग मम्मी, काय बनवून राहिले तू? <laughs> अगं बाई काही नाही. अव ते आ, छबी म्हणते ते तिले मागच्या बारीनं मी ते पतला पतलं ते सांजा नव्हता करून दिला का रव्याचा पतला, <laughs> तिले त्याची याद आली. म्हणे का ग आजी तुम्हाला मागच्या वेळेस ते बनवून दिलं होतं तिखट तिखट पातळ शिरा. <laughs> म्हटलं हो बा बाई, म्हणजे माझ्यासाठी बनवशील का? बोलते तर बोले चुटू चुटू. म्हणलं, थांब सध्याच बनवतो, त्यात काय लागलं म्हणून आली मी ते भाजायलाच. हो आई लेकरायचं कुठे नादी लागत बसतं, ते लेकरं तुला एक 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 सांगतच राहतात. आता तर त्या ते हे करून दिला चिप्स ते तळून दिले. अहो आता लेकरं सांग दिवाळीचं खाव की नाही फरायचं? हा आम्हाला नाही पाहिजे म्हणतात ते. बाबू करंजी खा, चकली खा, शेव खा, नाही आम्हाला नाही पाहिजे, बोर झालं म्हणतात ते. हे मंदाची पोरगी म्हणे बोर झालं ग आजी ते, आता नको ते खायला. म्हटलं माय बाई दिवाळीचं फरायचं बोरही झालं म्हणलं, आता तर आल्या म्हणलं दिवाळीले, आणि दिवाळीला आल्यावर दिवाळीचंच फरायचं खाव. नाही म्हणतात आम्हाला नाही पाहिजे, दुसरं कर म्हणतात काही दुसरं. अगं मम्मी ते लेकरं तसेच आहेत, घरी पण नाही खाल्लं या राणीने काही. मी फराळ बनवलं ना मम्मी, राणीनं काहीच नाही खाल्लं, राणीच्या पप्पानी नाही खाल्लं. कायच खातीन मंदा चिवडा भाजला, मीठ टाकलं का त्याच्यात? बिना मिठाचा चिवडा भाजला तिवे, का चव लागून राहिली त्याले? शेव किती कडक केली होती का, तेलाचं मोयन घातलं होतं की नाही त्याच्यात? आणि करंजी ते तर केलंय आणलंय नाही का, झालं का केलंच नव्हतं? <laughs> अगं मम्मी कायचे तिले सगळे विकत आणलं असेल आणि घरी केलं ते असं पचका, आणि काय खातीन तिच्या घरचे? <laughs> काय माय मंदा, दर साल करतो काही न करतो तर बिघडवतच नाही का. किती वर्ष झाले लग्नाले, आ अजूनही तुला फरायचं येत नाही. इकतच इतकं आणू नाही बाई, घरचं करा, घरचं धमधम राहते, लक्ष्मी नांदते घरात. आ काय काय लय मोठं नाही ना, हुशार तर लय आहेस माय, अन साधा चिवड्यात मीठ टाकाव कळत नाही तुले. अन का वा करंजी तर केलीच नाही वाटते है ना, आणली नाही तुझ्या डब्यात, झालत्या का केल्याच नव्हत्या? काय माय दिवाळी बिना करंजीची दिवाळी असते काय? जाय वाई, ते करत बसणं माझ्या जीवावर येते. आणि त्या साच्याच्या किती मोठ्या मोठ्या होतात, पुरी लाटा आणि त्याच्यात ठेवा आणि ते सारण भरा, मला नाही आवडत ते, मी केलंच नाही त्याच्यापेक्षा. मी आणल्या होत्या ना विकत छान मस्त अशा मावा गुजिया आणल्या होत्या मी. मग इथे म्हटलं ना मी राणीला ठेव म्हणून दोन तीन, पण ही राणी आहे ना आणि तिचे पप्पा खाऊन टाकल्या त्यांनी, ठेवल्या नाही. म्हटलं यायच्या वेळेस एक पॅकेट घेते, पण माझं लक्षच नाही राहिलं ग. अगं एवढ्या मस्त भेटतात म्हटलं मावा गुजिया, काय सांगू तुला किती टेस्टी लागतात. सांगू नको माय बाई, इकच काय गुजिया होय तर काही नको सांगू. कानोल्याची सर नाही कायले, आता म्हणशील कानोला काय तर करंजी, त्या करंजीची सर नाही व बाई. ओलोले गहू करून पिठ्ठी दवणं आणि पिठ्ठीची लागे कानोला करणं, ती सर नाही. मावा टाक का खावा टाक, दिवाळीले हेच पाहिजे, पिठ्ठीचीच करंजी पाहिजे, ते अमका ढामका नाही पाहिजे. इतर विडी आणून खा ना, काही नको सांगू, सांगणं येत नाही म्हणून. <laughs> आणि चकली का वा, चकली कुठे हुकली?
<laughs> चकली फिरवता फिरवता दूर चालली गेली का ग मंदा? जा ग, तुम्ही दोघी जणी मला असंच म्हणता. मला नाही आवडत फराळ बनवायला आणि मला येतही नाही, चुकतेच माझं. मग मी चकल्या बनवल्याच नव्हत्या. मम्मी माझ्यासाठी खूप साऱ्या करंज्या बनव, चकल्या बनव, अं, चिवडा बनव, शेव बनव आणि माझ्यासोबत डब्बा देऊन दे. उगाच मला हसत राहतात. मला नाही आवडत करायला ते आणि मला नाही येत, नाही येत तर नाही येत. तोंड कसं चालते व पटर पटर, तसं धंद्याला हात नाही चालत. मला नाही येत, मला नाही येत करते. चला तर सकाळी करतो मी, करती चुकू दे चुकलं तर आलंच पाहिजे. पाय ना तुला दोन्ही भावजया कसं करतात. हा चुकलं तरी करतात, बरोबर झालं तरी करतात, चुकतच असते. सुनंदाले म्हणलं, सुनंदा दोघी जणी बरोबर नये नये पदार्थ असो जुनं असो करून पाहतात. हो चुकलं मला माहित राहते, चुकलं इकडे तिकडे येऊन उन्नीस बीस झालं तर लागे पटकन खाऊन टाकतात. उलसक तिलसक असलं तर मला दाखवतही नाहीत. आणि लय वाया गेलं तर लागे गाईच्या मिळून तिकडे टाकून देतात. हे दारात गाई फिरतात की नाही ढोरं, त्याच्या पुढे टाकून देतात लागे. मी पाहतो, मी काही म्हणत नाही, ते जाऊ दे माय, या बारीन चुकलं पुढच्या बारीन येईनच चांगलं, पण करून पाहतात. <laughs> आ चुकतच असते, येतच असते. कुठे गेल्या ह्या दोघी जणी? वर जाऊन बसल्या वाटते. चल मी जातो. अ बाई सुनंदा, म्या का म्हणलं, हा पा आता भाऊबीज करून टाका हा भाऊची, जास्त वेळ नका लावू. हे मंदाई जातो म्हणे मग तिच्या घरी डायरेक्ट इकडे आली ते तर तिकडे बी जाईन तर मग. हा मी म्हणताय बाय संध्याकाळचीच करून टाका दोघी जणी. हा भाऊबीज करून टाका. फोन लावून दे श्यामाले, अन लागे रवीली लावून दे लवकरच मला संध्याकाळचा घरी. हो आई मगच सांगितलं मी त्याले, तर येतात ते, सांगितलं ते की आज संध्याकाळीच भाऊबीज उ- उरकून घेऊ येतो. हो म्हणत येतो म्हणत ते, येतात ते संध्याकाळीच करून घेऊ. अन फार सुद हा अमाय काही गोळ करा लागत होतं ना हो मग. आता भाऊबीज करसान तर म्या म्हणलं नाही तर मग सकाळी करता येते काही, पण आता भाऊबीज करसान तर लागणार नाही का काही गोड? अगं मम्मी घरी नको करत बसू, नाही तर भाषीन शिरा. अह थांब मी रवीला फोन लावते आणि मावा मिठाई आणायला लावते त्याला. करू नको घरी, मी रवीला फोन लावून सांगते मिठाई आण म्हणून. अ मग फोन लावून त्याला काय सांगा लागते, इकत आण घरी कर ना सामान, सांग ना काय लागते तर मी आणतो ना, कर ना. इकतच इकतच काय म्हणे रा, उचललं उचललं आणणं, घरचं केलं तर कोपरभर मिठाई बनते. आता माग अं, या मोहिनीनं लागे रश्मीनं काय केलं तर बाई येतही नाही नाव माय मले त्याचं, ती केलं तर किती साजरं झालं. कोण करत बसणार आहे त्या दोघीला, धंदाच काय आहे. हा हॅलो, हा हा रवी, हा संध्याकाळी काही छान मिठाई आणशील बरं, छान आणशील महागाची, अ, मावाची आणजो. हो आ- आण ना दोन किलो. हो चालते.